हरे कृष्ण. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. अध्याय तिसरा, श्लोक एकतीसावा. ये मे मद मिदं नित्य मनुतिष्ठन्ति मानवः श्रद्धावन्तो अनसूयन्तो मुच्यन्ते ते अपि कर्मभिः. जे मनुष्य माझ्या या शिकवणीचे नित्य पालन करतात, श्रद्धेने आणि द्वेष न करता ते कर्मबंधनातून मुक्त होतात. ये त्वेदभ्यसूयन्तो नानुतिष्ठन्ति मे मतम सर्वज्ञान विमूढांस्ता न्विंधी नष्टान चेतसः. जे लोक या माझ्या शिकवणीचा द्वेष करतात आणि त्याचे पालन करत नाहीत त्यांना अज्ञानी आणि नष्टप्राय समजावे. सदृशं चेष्टते स्वस्याः प्रकृतेर्ज्ञानवानपि प्रकृतिं यान्ति भूतानि निग्रहः किं करिष्यति. ज्ञानी मनुष्यही आपल्या प्रकृतीनुसारच आचरण करतो. सर्व प्राणी आपापल्या स्वभावानुसार वागत असतात, त्यामुळे जबरदस्तीने त्यांच्यावर नियंत्रण होणार नाही. इंद्रियस्येन्द्रियस्पार्थे रागद्वेषो व्यवस्थितौ तयोर्न वशमागच्छतो यस्य परिपंथिनौ. प्रत्येक इंद्रियांच्या विषयामध्ये राग आणि आसक्ती असते. मनुष्याने त्यांच्या अधीन होऊ नये, कारण ते त्याच्या मुक्तीच्या मार्गातील अडथळे आहेत. श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मास्वनुष्ठितात् स्वधर्मे निधनं श्रेयः परधर्मो भयावहः. स्वतःचा धर्म दोषयुक्त असला तरी तो दुसऱ्याच्या उत्तम धर्मापेक्षा श्रेष्ठ आहे. स्वतःच्या धर्मात मरणे हेच चांगले, परधर्म हे भयावह आहे. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्णा.